नमस्कार सर्व विद्यार्थी व पालकांचे मी प्रितम शाह, संचालक, Reliance Educare पुणे, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये व कन्सल्टन्सीमध्ये स्वागत करीत आहे. चार मेचा पेपर झाल्यापासून बरेच विद्यार्थी आणि पालक आमच्या संपर्कात आहेत की नीटचा रिझल्ट कसा येणार, पेपर अवघड गेलेला आहे. हा सर्वांनाच अवघड गेलेला आहे. साधारण अधिकृतरित्या आपल्याकडे काय अजून माहिती नाही, पण साधारण वेबसाईटवर पंधरा जून, चौदा ते पंधरा जून रोजी आपला नीटचा रिझल्ट लागला असा अपेक्षित आहे. पण तत्पूर्वी साधारण वीस मे ते पंचवीस मे दरम्यान तुम्हाला एन टी एचे अधिकृत ॲन्सर शीट मिळणार आहे. बऱ्याच क्लासेसने त्यांची ॲन्सर शीट काढलेली आहे. नव्याण्णव टक्के त्याप्रमाणे येत असतं. साधारण वीस ते पंचवीस मे दरम्यान तुम्हाला एन टी एची अधिकृत तुम्हाला ॲन्सर शीट मिळणार आहे. त्यानंतर तुमच्या अधिकृत मेलवर किंवा त्यांच्या वेबसाईटवर ओ एम आर सीट आणि तुमचे रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस पण मिळणार आहेत. तसं विचार करायला गेला तर खरं तुमचा रिझल्ट हा पंचवीस तारखेलाच लागणार आहे. तरी कुठल्याही पालकांनी किंवा विद्यार्थ्यांनी काही गडबड करायची गरज नाही. एन टी एसारखी संस्था कुठल्याही विद्यार्थ्यावर अन्याय होऊ देत नसते. जर तुम्हाला ह्या संदर्भातनं अजून माहिती घेऊन ह्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये भारत देशासाठी एक उत्कृष्ट डॉक्टर, इंजिनियर, वकील व्हायचं असेल किंवा इंजिनिअरिंगच्या माध्यमातून आपल्याला सी एसला, ए आयला ॲडमिशन घ्यायचं असेल, तर आमची कन्सल्टन्सी तुम्हाला तुमच्या चॉईस फिलिंगपासून अप टू ॲडमिशन लेटरपर्यंत अत्यंत पारदर्शक पद्धतीनं तुम्हाला ही सगळी प्रक्रिया पूर्ण करून देत असते. संपूर्ण भारत देशामध्ये जेवढे गव्हर्नमेंटचे मेडिकल कॉलेजेस आहेत, डीमचे कॉलेजेस आहेत, प्रायव्हेटचे कॉलेजेस आहेत, महाराष्ट्रामध्ये आपले एटी फाय पंच्याऐंशी टक्क्यामधले जे आपले ॲडमिशन्स असतील किंवा भार महाराष्ट्राच्या बाहेर ओपन डोमिसाईलमध्ये तमिळनाडू असो, केरळ असेल, पोंडिचेरी असेल, यू पीमध्ये अशा ठिकाणी सुद्धा आपण आमच्या माध्यमातून अत्यंत पारदर्शक पद्धतीनं तुमची एम बी बी एसचं स्वप्न, बी डी एसचं स्वप्न किंवा बी एम एसचं स्वप्न पूर्ण करून घेऊ शकता. त्याचबरोबर थोडंसं सांगायचं म्हटलं तर साधारण महाराष्ट्रामध्ये एक तीन लाख मुलं नीटला बसले आपण असं गृहीत केलं तर त्यातले पाच टक्के तर मुलं हुशार असणारच नाही सर. साधारण महाराष्ट्रामध्ये एम बी बी एसच्या आठ हजार प्लस जागा आहेत, बी डी एसच्या तीन हजार आणि बी एम एसच्या सात साडेसात आठ हजार जागा आहेत. पाच टक्के जर म्हटलं तर पंधरा हजार मुलं इथंच होते. त्यामुळे नीटच्या कटऑफवर फारसा परिणाम होईल असं आम्हाला वाटत नाही. लवकरात लवकर त्या गोष्टी आपल्याला समोर येणारच आहेत. पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी काही गडबडून जायचं काही कारण नाही, पण आ- आता ही योग्य वेळ आहे. यूट्यूबच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगतो की दोन हजार तेवीस साली किंवा दोन हजार चोवीस साली काय झालं किंवा दोन हजार सव्वीस सत्तावीस साली काय होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी अंधारातल्या आहेत. भूतकाळ आणि भविष्य काळामध्ये राहण्यापेक्षा तुम्ही वर्तमान काळात राहा. दोन हजार पंचवीस साली जे तुम्हाला मार्क मिळालेले आहेत, येणार आहेत तुम्हाला मार्क, त्यावर तुम्ही विचार करून तुमच्या बजेटनुसार, तुमच्या मार्कानुसार, तो तुमच्या लोकेशननुसार तुम्हाला तुमचं भविष्यातलं स्वप्न उज्ज्वल करायचं काम आमच्या माध्यमातून तुम्ही पूर्ण करू शकता.
माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या ऑफिसचा ॲड्रेस दिलेला आहे, माझा फोन नंबर दिलेला आहे, तुम्ही मला संपर्क साधू शकता. आपण भेटूयात, टेबल टू टेबल चर्चा करून काय काय पर्याय उपलब्ध होऊ शकते तुमच्या मार्काला त्यावर आपण चर्चाच करूयात. आणि त्याबरोबर अजून एक आनंदाची अशी तुम्हाला बातमी सांगायची आहे, लवकरात लवकर आम्ही पेड काउन्सिलिंग चालू करत आहे. ह्या पेड काउन्सिलिंगच्या माध्यमातून दोन हजार पंचवीस साली ज्या विद्यार्थ्यांनी नीट दिलेले आहे त्या विद्यार्थ्याला संपूर्ण भारत देशामध्ये, महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राच्या बाहेर असेल आणि संपूर्ण जगामध्ये Georgia, Bosnia, Philippines, Kazakhstan अशा ठिकाणी सुद्धा एम बी एफ एसचं स्वप्न अत्यंत कमी किमतीमध्ये, कमी पॅकेजमध्ये अत्यंत पारदर्शक पद्धतीने आम्ही पूर्ण करून देणार आहे. त्याबरोबर मी लवकरात त्यावर एक लवकरात लवकर व्हिडिओ बनवणार आहे, तो पण तुम्हाला मी लवकरात सादर करेन. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार. हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की पोहोचवा.